डॉक्टर पंजाबराव देशमुखांचा डॉक्टर पंजाबराव देशमुखांचा, डॉक्टर पंजाबराव देशमुखांचा.
विजय असो. विजय असो.
राज्य शासनाने मराठ्यांना सरसकट कुणबी करण्याचा एक GR काढलेला आहे. तुम्ही या GR पासून समाधानी आहात का?
आम्ही तर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र किंवा मराठा समाजाचा OBC मध्ये समावेश या प्रक्रियेचेच आम्ही सुरुवातीपासूनचे विरोधक राहिलेलो आहोत. त्याच्यामुळे कोणतेही सरकारचे असे प्रयत्न, मग शॉर्टकट असो की लॉंग कट असो, की ज्या माध्यमातून मराठा समाजाचा कुणबीकरणाच्या माध्यमातून शॉर्टकट पद्धतीने OBC करण्याचा विषय असेल, त्याचं समाधानी कसं असणार आहे? आम्ही पहिलेपासून या सगळ्या प्रक्रियेचे विरोधक राहिलेलो आहोत. आणि सरकार, आमचं असं म्हणणं आहे की सरकारला असे GR काढण्याचेही अधिकार नाही आहे. म्हणजे सरकारचं हे सगळं जे काही GR प्रकार आहे ना, हा प्रकार माननीय सर्वोच्च न्यायालयाचा 2021चा जो खंडपीठाचा जो निकाल आहे आणि त्याच्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयाचा 2005चा जो निकाल आहे की मराठा हे कुणबी असू शकत नाही किंवा मराठा हा मागासवर्ग नाही, त्याच्यामुळे त्याचा OBC करण्याचा जो कायदा केला होता तो माननीय सुप्रीम कोर्टाने रद्द केला. त्या सगळ्या प्रक्रियेला डावलून त्याच मराठा समाजाला वेगळ्या पद्धतीनं OBCच्या कोट्यामध्ये समावेशाचा हा एक मार्ग आहे GR म्हणजे. आणि म्हणून या GR प्रकाराचा आणि एकूणच शासनाचा अशा प्रवृत्तीचा आम्ही सातत्यानं निषेध केलेला आहे आणि म्हणून GR बद्दल आम्ही समाधानी असण्याचं कारणच नाही, आम्ही त्याचे विरोधकच आहोत.
एक सामाजिक न्याय म्हणून या GR कडे जर पाहिलं तर वाटतं का तुम्हाला हा सामाजिक न्याय सरकारने दिला आहे राज्य शासनाने?
सामाजिक न्यायाची जी परिभाषा आहे ती भारतीय संविधानामध्ये फार स्पष्ट आहे. त्याच्यासाठी कलम आहेत, 15(4) कलम आहे, 16(4) कलम आहेत. या कलमाच्या अंतर्गत जो मागासवर्गीय घटक आहे, म्हणजे जो सातत्यानं परंपरागत या सगळ्या व्यवस्थेच्या प्रक्रियेमध्ये, मग निर्णय प्रक्रिया असो, प्रशासनिक प्रक्रिया असो, विकासाच्या प्रक्रियेमध्ये जो मागे पडला आहे त्याला सोबत घेण्याच्या संबंधात, आणि लोकशाही राज्य आहे, या लोकशाही राज्यामध्ये सगळ्यांना घेऊन चालायचं आहे. या व्यवस्थेमध्ये हा जो परंपरागत मागे पडलेला जो समाज आहे त्याला उन्नत करण्यासाठी म्हणून त्याच्यासाठी काही विशेष प्रोव्हिजन संविधानाने मान्य केले आहे 15(4), 16(4च्या अंतर्गत, आणि मग तिकडे स्थानिक स्वराज्य संस्था असेल आणि वेगवेगळ्या योजनेच्या अंतर्गत. हा जो विषय आहे तो सामाजिक न्यायाचा विषय आहे. आणि या विषयामध्ये मराठा समाजाचं सातत्यानं जी मागणी राहिली, मग सातत्यानं म्हणजे 1993 अलीकडची मागणी आहे, फार जुनी मागणी नाही आहे. कारण की पहिल्या जेव्हा 1967ला जेव्हा मागासवर्गीय इतर मागासवर्गीयांची महाराष्ट्रामध्ये यादी तयार केली होती त्याच्यातही नव्हते ते 180 समुदायांची यादी, त्याच्यातही मराठा समाजाने मागणी केली नाही, त्याच्यातही नव्हते. त्याच्यानंतर मंडल कमिशनने 272 जातींची महाराष्ट्राची यादी केली, त्याच्यातही ते नव्हते. त्यांचा विषय सुरू झाला आहे मंडल कमिशनची प्रक्रिया, ओबीसी आरक्षणाची प्रक्रिया लागू झाल्याच्या नंतरचा आहे. 1993ला त्यांनी ही मागणी केली आणि ती मागणी सुद्धा राज्य मागासवर्गीय आयोगाच्या समितीने त्याच वेळेस अमान्य केली होती. आणि त्याच्यानंतर मग 2014चा जो कायदा आला राणे समितीच्या माध्यमातून ESBC म्हणून, त्याला सुद्धा उच्च न्यायालयामध्ये मान्यता त्याची रद्द करण्यात आली, ती स्थगित करण्यात आली. त्याच्यानंतर फडणवीसांचं सरकार आलं, त्यांनी 2018ला कायदा बनवला होता मराठा समाजाला SCBCच्या नावानं 16% आरक्षणाचा, त्याला सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये मे 2021ला ते सुद्धा रद्दबातल ठरवलं याच निकषाच्या आधारावर की मराठा समाज हा जे काही सामाजिक मागासवर्गाचे निकष आहेत, त्याच्यानंतर पर्याप्त प्रतिनिधीचे जे निकष आहेत त्याच्याही अंतर्गत नाही आहे तो. आणि तिसरं म्हणजे आरक्षणाची जी मर्यादा आहे, सामाजिक आरक्षणाची जी मर्यादा आहे ती 50% असल्यामुळे ती मर्यादाही पार होते या कायद्यामुळे, त्याच्यामुळे हा कायदा 21 मध्ये रद्द करण्यात आला. असं असताना सुद्धा सरकार वारंवार मराठा आरक्षणासाठी कायदे करते. मराठा आंदोलकाचा तर ठीक आहे, अधिकार आहे त्यांचा, ती मागणी करू शकतात, परंतु सरकारचे काही चौकट आहे ना काम करण्याची, त्याची काही संविधानाची बद्धता आहे ना, कायद्याची काही व्यवस्था आहे ना, त्या व्यवस्थेमध्ये सगळं बसत नसताना वारंवार असे प्रयोग, आणि त्या प्रयोगाचाच एक जो प्रकार आहे तो म्हणजे हा GR आहे. आणि म्हणून याचा आम्ही सातत्यानं विरोध केलेला आहे. या GR मध्ये असा आहे, आणखीन असा आहे की कोणत्याही नातेवाईक, हा नातेवाईक शब्द टाकलेला आहे. आणि जात वैधतेच्या संदर्भातलं जे काही नियमावली आहे त्या नियमावली जी पितृवंशी प्रक्रिया आहे त्याच्या आधारानुसार जात प्रक्रिया ठरते. कोणत्याही नातेवाईकाचं एक ॲफिडेव्हिट मध्ये लिहून आणा तुमच्या आणि मराठा समाजाच्या व्यक्तीला ओबीसी कुणबी प्रमाणपत्र आणि कुणबी प्रमाणपत्र त्यातून ओबीसी प्रमाणपत्र.
एक ओबीसीचे अभ्यासक, ओबीसीचे कुशल संघटक म्हणून संपूर्ण राज्य तुमच्याकडे पाहते आहे. याच्या विरोधामध्ये तुम्ही न्यायालयात जे मोठं आंदोलन उभारणार
आमची या संबंधानं अभ्यास प्रक्रिया सुरू झालेली आहे. GR आल्याबरोबर या GR ची कॉपी वकिलांसोबत त्याच्यावर चर्चा झाली. आम्ही काही बिंदू काढलेले आहे कोणत्या आधारावर आपण या विरोधामध्ये गेलं पाहिजे आणि आमची पूर्वतयारी या सगळ्या संदर्भात झालेली आहे.
या निमित्तानं काही आव्हान कराल का ओबीसी समाजाला?
हा ओबीसी समाजाला हेच आवाहन करायचं आहे की हे जे काही आहे, आपण म्हणतो ना की ओबीसीची एक चौकट आहे, संविधानिक चौकट आहे, वैधानिक चौकट आहे, कायदेशीर जी चौकट आहे, त्या चौकटीमध्ये ती चौकट कायम ठेवणे, ती चौकट अबाधित राहिली पाहिजे. त्या चौकटीमध्ये या पद्धतीची जी खेळी होती त्या संदर्भात सतर्क राहिलं पाहिजे. हा जो प्रकार केलेला आहे की आपण म्हणतो की याच्यामुळे ओबीसीचं काय नुकसान होणार आहे, याच्यामध्ये अवैध पद्धतीने एक जरी अधिकार याच्यातून जर हिरावला गेला तरी तो एकूण ओबीसीच्या चौकटीच्या विरोधात जाणार आहे. त्याच्यामुळे सतर्क राहिलं पाहिजे, समजदारी वाढवली पाहिजे, अभ्यास वाढवला पाहिजे, सखोल अभ्यास वाढवला पाहिजे. आणि ओबीसीचा आरक्षणाचा विषय अत्यंत किचकट आहे, अनुसूचित जाती जमातीप्रमाणे सरळ नाही आहे, अत्यंत किचकट आहे. या विषयाच्या संदर्भात गेल्या 90 पासून जी काही प्रक्रिया सुरू आहे, न्यायालयीन प्रक्रिया असो किंवा वैधानिक प्रक्रिया असो, या दृष्टिकोनातून अभ्यास आवश्यक आहे आणि लोकांनी सतर्क राहिलं पाहिजे, जागरूक राहिलं पाहिजे आणि आपलाही विरोध या संदर्भामध्ये हा सकारात्मक असला पाहिजे, वैधानिक असला पाहिजे, कायदेशीर असला पाहिजे आणि याच पद्धतीचा विरोध आपण सातत्यानं केला पाहिजे आणि ओबीसीने या दृष्टिकोनातून जागरूक होण्याची गरज आहे.
कॅमेरामन आनंद महात्मे, राजेश गोल्लर, Navrashtra Sandesh, नागपूर. अधिक माहितीसाठी पाहत रहा Navrashtra Sandesh.